माझं नाव कैलास गोविंद बोऱ्हाडे, राहणार अनुमार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मला नवनाथ पाटील दौड यांच्या भावानी मारायचा जीव मारायचा प्रयत्न केला महादेव मंदिरापाशी, चौफुली महादेव मंदिरापाशी. त्यांनी म्हणजे अं, जीव घेण्याचा प्रयत्न असा केला, मी त्याच्या दर्शनाला जात असताना मला पाजून त्यांनी मला जीव घेणे म्हणजे त्यांनी माझ्या पोटाजवळ सळईवर गरम लालबुंद सळई करून पोटात घालत असताना मी तिला वळल्यामुळं माझ्या हाताला पण चटका लागला. त्यांनी माझ्या खाली पाडून गळ्याला फास देऊन गळ्याला फाशी लावून खाली पाडलं. अंधारी आल्यामुळे मी खाली पडलो. त्यांना माझ्या पायाला पण चटके दिले, एक साईड दोन्ही साईडला दोन्ही पायाला खूप गंभीर गंभीर इजा केल्या. आणि नवनाथ पाटील दौड यांच्या भावांना मारलं. त्याला त्याच्या भावाचा पूर्णपणे सपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्याला इतकी हिंमत आली. त्याचं नाव म्हणजे टाकायचं कारण म्हणजे आज तो खूप त्यानं खूप त्याला फोन केला वाटतं, त्यानं मारलं त्याला, म्हणजे फोन केला असेल त्यानं मला मारायचा प्रयत्न केला. म्हणजे त्यानं त्याला सांगितलं की त्याला मार, मार तू चांगला इजा कर, जो बी मारला तुम्ही पाहून घेईन, त्याचं काही इतकं ताण नको घेऊ असं त्याला वाटलं. मग त्याला सांगितलं वाटतं त्यांना. म्हणून मी मी माझ्या माझं मी चाललो होतो दर्शन करून, त्यांना मला खूप म्हणजे खूप गंभीर मारलं मला दारू पाजून. आणि माझे जे पोलीस स्टेशनला मी जे बयान दिलं ते पुरेपूर सत्य आहे. दारू तर त्यांनी मला म्हणजे पहिलेच पाजली होती, म्हणून त्याला मला समजलं नाही, दारू पाजूनच मारलं त्याने झाला मला. त्याला अं, पोलीस स्टेशनला जे मी बयान दिलं ते सत्य, त्याच्यावर मी ठाम राहणार आहे. कारण का की त्यांना माझ्या पाठीला खूप गंभीर इजा केल्या. मग नवनाथ पाटील दौड हे त्याचा भाऊ आणि हे दो सोन्या सोनू पाटील दौड हे दोघं भावांना तिथील पूर्ण राहातले लोक त्यांच्या कानाखालची त्यांच्या दबावाखाली आहे. त्यांच्या दबावाखाली मी भोकरदनला त्यांनी सांगितलं बा की ते नसताना तू कसं का बोलला असं तसं, ते नाही ये असं तसं, पण ते पूर्णपणे त्याचाच हात आहे नवनाथ पाटील दौडचा. त्यांना त्याला सांगितलं सोन्याला, त्यांना मला मला मारायचं म्हणून ते इतकं त्याचं काहीच मोठं झालं. त्यांना म्हणजे त्याची मारायची अवकात नव्हती, तो कोण आहे मला मारणारा, त्याच्या भावना त्याला सांगितलं, त्याच्यामुळे त्यानं मला मारलं नवनाथ पाटील दौडनं. नाही तो मारू शकत नाही असं मला वाटतं, असं मला वाटतं म्हणजे आहे असं मी म्हणतो की नवनाथ पाटील दौड हे पुरेपूर त्याचा सपोर्ट, नवनाथ पाटील दौडचा पुरेपूर सपोर्ट त्याला आहे सोनू पाटील दौडला, असं माझं म्हणणं आहे. आणि मला याच्यातून न्याय मिळवा असं मी तुम्हाला आज्ञा करतो. पोलीस स्टेशनचं रिपोर्ट ही कायम ठाम राहणार, कारण की मी आहे घरून गरीब माणूस, याच्या परत मला जीव घेणे माझ्या तिथं जीव घेतला घ्यायचा प्रयत्न केला आणि माझा जीव घेऊ बी परत घेऊ शकतो, कारण की मी शेतामध्ये एकटा राहतो. माझे बायको, माझे छोटे छोटे मुलं, हे छोटे छोटे मी शेतामध्ये एकटा राहत असतो. कृपया मला थोडी मदत हवी आहे तुमच्यासारख्या लोकांची, प्लीज मला न्याय द्या असं मी म्हणतो. बस मला.